2004 साली सुरू झालेला आगरी महोत्सवाचा गाजावाजा जगभरात झाला. कला, साहित्य, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आगरी समाजाचा झेंडा जगभरात रोवला अशा हिऱ्यांचा या महोत्सवात जाहीर सत्कार केला जातो. येत्या 10 डिसेंबरपासून डोंबिवली पूर्वेकडील क्रीडा संकुल येथे सुरू होणाऱ्या 20वा अखिल भारतीय आगरी महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती आगरी यूथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे यांनी डोंबिवलीत शुक्रवार 6 तारखेला पार पडलेल्या पत्रकार परिषदेत दिली. आगरी महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आगरी समाजाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, ज्येष्ठ सामाजिक नेते दशरथ पाटील, माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील, माजी मंत्री गणेश नाईक, खासदार सुरेश म्हात्रे, खासदार संजय दीना पाटील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आगरी महोत्सवाची अधिक माहिती देताना गुलाब वझे म्हणाले, महोत्सवात लाडकी बहीणकरता एक दिवस राखून ठेवला असून त्या दिवशी रंगमंचापासून सर्व व्यवस्थापन महिलांकडे देण्यात येणार आहे. एखाद्या धार्मिक कार्यक्रमात पौराहित्य करणाऱ्या गुरुजींच्या वेदमंत्रांना महत्त्व असते, तेवढेच महत्त्व लग्न सोहळ्यामधील धवल्याला असतं. समाजातील महिला या धवला गीताचे मौखिकरित्या संवर्धन करत असते. अशा लग्न सोहळ्यामधील धवल्या गाणाऱ्या लाडक्या बहिणींच्या मुलाखतीच्या कार्यक्रमाला धवल्या आगरी पौराहित्य आयोजित केला आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज गुरुकुलमध्ये आध्यात्मिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरात हरिपाठाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. गीतकार स्वर्गीय अनंत पाटील यांच्या स्मृतीला उजाळा मुलाखतपर कार्यक्रमात समाजातील प्रसिद्ध गायकांचा सहभाग असणाऱ्या आगरी कोळीवाड्यातील भावसौंदर्य या मुलाखतपर कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमात प्रसिद्ध गायक Jagdish Patil, Bigg Boss fame Dadu Santosh Chaudhari, गायक योगेश आग्रवरकर, रॉक सिंगर सपना पाटील, बदामचा बादशाह सुजित पाटील यांचा सहभाग असणार आहे.
20वा अखिल भारतीय आगरी महोत्सव 10 डिसेंबर ते 17 डिसेंबर संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल, डोंबिवली येथे संपन्न होत आहे. यामध्ये आजपर्यंत सर्व जनतेचं लक्ष लागलेला होता, त्याची आज 10 तारखेला सर्वांना त्याची माहिती देण्याचं कारण आज ही पत्रकार परिषद होती. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राच्या सर्व भागातील लोक येत असतात आणि त्याचबरोबर तिथे भागही घेत असतात आणि इथे येणारा जो लोक आहे किंवा सर्व मंडळी आहेत त्यांना सुव्यवस्था असावी, त्याचबरोबर त्यांना ही माहिती द्यावी की इथे असणारा कार्यक्रम कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत, या माध्यमातून देणं आमचं कर्तव्य, ते आपण आम्हाला सहकार्य करतात. त्याचबरोबर इथे जे काही दररोजचे जे काही कार्यक्रम होतात हे समाजाला किंवा साहित्य क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये असलेले धरून आपण करत असतो आणि निश्चितच त्याचा फायदा संपूर्ण जनतेला होत असतो. हा कार्यक्रम ॲट ए टाईम लाईव्ह कार्यक्रम असल्यामुळे 60 ते 70 लाख लोक बघतात आणि निश्चितच त्याचा संपूर्ण उपयोग या आगरी महोत्सवाच्या प्रसिद्धीसाठी होते आणि त्यांना माहिती पण मिळते. आज 20 वर्ष होत आहेत. 20 वर्षामध्ये जे काही कार्यक्रम आम्ही लाभले, आपण हे साध्य होतं. म्हणजे एकच तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा 90वां अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण भरवलं गेलं महाराष्ट्रामधील डोंबिवलीसारख्या साहित्य क्षेत्रामध्ये, त्यावेळेला 140 वर्षामध्ये डोंबिवली कल्याणमध्ये साहित्य संमेलन झालं नाही, पण ते करण्यासाठी हिंमत आम्हाला दिली ती आगरी महोत्सवाने दिली. त्याच्यामुळे हा एक मोठा एक पुरावाच आहे, तो अचिव्हमेंट आहे. नाही, आता याच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्णपणे जाणकारी नसल्यामुळे आम्ही आताच याविषयी काही बोलणं बरोबर नाही आहे. त्याची जाणकारी काय, नक्की काय, कारण कोर्टातला निर्णय आणि माहिती मगाशी सांगितलं आहे मी, कोर्टाचा निर्णय जो असतो तो कसा आहे ते बघितल्याशिवाय. परंतु याच्या आधी आम्ही आगरी युथ फोरम या संस्थेने कल्याण डोंबिवलीमध्ये 78,000 बांधकामांचा मोठा इश्यू झाला होता. त्यावेळेला सर्व पक्षातील त्या कालचे जे काही आपले नेते होते त्या लोकांना एकत्र बोलून वेळोवेळी बैठका घेऊन सरकारमध्ये ही परिस्थिती मांडली आणि त्यावेळेला सरकारने मदतही केली. त्यावेळेचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते आणि त्यांनी या बाबतीमध्ये अग्यार कमिटी ही नेमली गेली आणि आज अग्यार कमिटी या कॉर्पोरेशनमध्ये कुठे आहे ते मला माहीत नाही, पण कॉर्पोरेशन अग्यार कमिटी नेमण्याचा प्रमुख या सगळ्या मंडळीतून झाला. ते आता आम्ही मागण्या त्या दिवशी समजेल तुम्हाला काय असेल ते, कारण मागण्या तर असणारच आहेत. हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठल्याही कोणी आजारी असला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्याला महत्त्व आहे आणि त्यांच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, कल्याण डोंबिवलीकरांचे सुटले पाहिजेत. तेव्हा आपण त्यांना काय मागण्या हे आम्ही आता समोर आहेच आमच्या, परंतु त्यावेळेला तुम्हाला बातमी त्यावेळेला देऊ ना आम्ही.